shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ शहरात शिवसेना भाजप सरसावली असून रेल्वे स्टेशन रोड आगरकर मळा परिसरात भाजप सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीत सहभागी होऊन आमदार जगताप यांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन मतदारांना शहराच्या विकासासाठी पुन्हा संधी देण्याची साद घातली. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी याप्रसंगी शहरातील शिवसेना व भाजपाची शक्ती एकवटल्याने महायुतीचे उमेदवार असलेले आमदार संग्राम जगताप यांचा विजय निश्चित आहे. नगरकर राजकारणापेक्षा विकास कारणाला साथ देणार आहे. शहराच्या विकासाला मोठी चालना मिळाली असून केंद्र व राज्य सरकारकडून मिळालेल्या निधीतून मोठ्या प्रमाणात काम करण्यात आलेली आहे. नगरकरांना विकासाचे विजन असलेले आमदार जगताप यांच्यासारखे नेतृत्व हवे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. विधानसभा निवडणुकीत शहरात मतदानाचा टक्का वाढवावा, जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी नागरिक मतदारांमध्ये जागृती करण्यात येत आहे. त्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरातून बाईक रॅली काढून मतदान करण्याचा संदेश देण्यात आला. तसेच महानगरपालिकेच्या या जनजागृती अभियानात विविध संघटनांसह तृतीयपंथी संघटनांनीही स्वयंस्फूर्तीने सहभाग घेऊन त्यांनीही 100% मतदानाचा संकल्प केला असल्याची माहिती अहिल्यानगर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले. मतदार जनजागृती अभियानाच्या पार्श्वभूमीवर आयुक्त यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत नगर शहरातून बाईक रॅली काढण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी शहरात गेली 5 वर्षात आमदारकीच्या माध्यमातून केलेल्या कामाचा लेखाजोखा आणि भविष्यातील विकासाचे विजन 29 उद्या रविवार दिनांक 17 नोव्हेंबर 2024 ला सायंकाळी 5 वाजता सहकार सभागृहात नगरकरांसमोर मांडणार आहे. आपण शहरासाठी काय केले हे सांगतानाच पुढे काय करणार हेही सांगणार असल्याने शहरवासियांमध्ये मोठी उत्सुकता आहे. गेल्या 10 वर्षात शहर विकासाची केलेली कामे शहराच्या विकासाची पायाभरणीस ठरली असून पुढील 5 वर्षात करावयाच्या कामाचा विजन 2029 हा आराखडा मांडणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संपत बारसकर यांनी दिली. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने व्हॉट्सअपवरून खोटी माहिती प्रसारित केल्याने जिल्हा ग्राहक सुरक्षा या व्हॉट्सअप ग्रुपच्या सदस्यावर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी सुधीर पाटील यांनी दिली. एका मोबाईल क्रमांकावरून मतदार केंद्रावर ज्याचे नाव यादीतून वगळले आहेत, म्हणजेच यादीत नावावर डिलीट शिक्का लागलेला आहे, ते मतदार मतदान केंद्रावर फॉर्म क्रमांक 17 भरून आपले मतदार ओळखपत्र दाखवून मतदान करू शकणार आहेत, अशा आशयाचा संदेश व्हॉट्सअपवर प्रसारित करण्यात आला होता. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने अहिल्यानगर शहरासह तालुक्यातील नेप्ती, खडकी आणि खंडाळा शिवारात अवैध दारू निर्मिती, वाहतूक व विक्री विरोधात कारवाई करून 39 गुन्हे दाखल केले आहेत. या कारवाई दरम्यान दारू, वाहने असा 12,50,305 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून देण्यात आली आहे. पथकाने दारूची निर्मिती, वाहतूक व विक्री करणाऱ्या 39 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.